तर नमस्कार मंडळी, मी AMOL PARAB स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण आलो आहे श्रीदेवी भराडी आईचं दर्शन घ्यायला. ते आहे ते आंगणेवाडीमध्ये आहे. आणि तर मग आपण श्रीदेवी भराडीचं दर्शन घेऊया आणि तिकडे आजूबाजूला पण जरा 2-3 ठिकाणे फिरायची आहेत, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतीलच. चला तर मग. ते मला पण दे पाणी.
नाही येत नाही. ते नोकरीला काहीतरी घ्यायला पाहिजे. असंच नाही व्यायाम चालू काल घ्यायला पाहिजे होतं. तू कशाला नाही घेतलीस काल? एवढी जत्रा
माठातलं पाणी दिला. हा ना, माठातलं आहे ना, मस्त.
हे टाका ना याच्यामध्ये.
ते नाही घेते.
देवळात नाही नाही, फक्त लावून आणायला तिथे प्रसादी म्हणून.
अरे ती साडी आणायला पाहिजे होती.
आणखीन आता ते इकडे साड्यांचं कुठे दुकान नाही ना?
नाही, काल पैठणी जिंकली ना आमच्याकडे ती.
नाही घेत साडी. अच्छा ती
नाही, पैठणी जिंकली काल आमच्याकडे प्रोग्राम होता. ती साडी म्हटलं देवीच्या इकडे आपण लावून आणली असते असं. सुनाव रे.
चुनवरे.
हा
हा धरा जरा, आमचा चुनवरे महोत्सव चालू आहे ना. चला आता ओटी घेऊन येतो. हा तिकडून काढायची म्हणजे दिसलं असतं, तिकडून अंधार आहे ना. पुढे
चल इथेच काढ. इकडे चप्पल वगैरे काढून तुम्ही ठेवू शकता, स्टँड वगैरे आहेत. पुढे पण आपण चप्पल काढून ठेवतो, पण इकडे व्यवस्था बरी केलेली आहे चप्पल वगैरे काढून ठेवायची. पण तुम्ही जेव्हा जत्रेला येता, म्हणजे अंगणवाडी जत्रा 3 दिवस असते आपल्याकडे. ह्या वर्षी 9 फेब्रुवारीला आहे, 9, 10, 11 म्हणजे असे 3 दिवस असते. तर तुम्ही त्या टाईमला जर आला तर तुम्हाला भरपूर क्राऊड दिसेल इकडे. जसं तुम्हाला असा जे आता जागा दिसते तुम्हाला फिरण्यासारखी तिकडे, म्हणजे पूर्ण इकडे दुकानं म्हणा किंवा लाईटिंग म्हणा, म्हणजे एकदम पॉवरफुल असतं.
मंदिरात व्हिडिओ काढायला अलाउड नाही हा.
आता बघा इकडे आज पण गर्दी आहे भरपूर, लाईन पण आहे, कारण की आता कसं सगळ्यांना क्रिसमसच्या सुट्ट्या वगैरे नाता वगैरे आहे, त्यामुळे सगळ्यांना सुट्टी आणि सगळे गावी आलेत पर्यटक.
पर्यटक
हे बघा, हे बघा मंदिर.
इथे मंडळी बोर्ड आहे की तुम्ही शूटिंग करण्यास किंवा फोटो काढण्यास तुम्हाला मनाई आहे इकडे, कारण काय काय मंदिरात नसतं आणि आता बहुतेक मंदिरामध्ये नियमही झालेलेच आहेत, मंदिरात फोटो व्हिडिओ काढू तुम्ही शकत नाही. तर आपण आता व्हिडिओ स्टॉप करूया, तुम्हाला मी आजूबाजूचा परिसर दाखवतो, पण आता व्हिडिओ आपण स्टॉप करूया आणि दर्शन घेऊन आल्यावर तुम्हाला बाकीचा व्हिडिओ मी कंटिन्यू करेल. आता जस्ट आमचं दर्शन झालेलं आहे, बाहेर आता आलो आम्ही, खूप गर्दी होती, लाईन होती, बट खूप चांगलं वाटलं आतमध्ये, जरा मन प्रसन्न झालं. खूप दिवसांनी असं आम्हाला देवदर्शन करायला, म्हणजे खूप वर्षांमध्ये 2 वर्षांनी तरी आपण आलो ना मंदिरात, कारण मी लग्न जेव्हा माझं झालं होतं तेव्हा आलो होतो, त्यानंतर एकदा पण झालं, म्हणजे 3 वर्ष झाली माझ्या लग्नाला आता.
वर्षभराने आलो. हा.
तर मी 3 वर्षांनी आता आज आलो आहे. क्षणभर विश्रांती, मस्त आहे तिकडे, जेवायची वगैरे सोय चांगली आहे.
जाऊया.
जेवूया का?
जेवायचं तसं खाऊ नाही खालो सकाळी.
आधी ज्यूस तर पिऊया.
कोकम सरबत आणि आहे तिकडे, चल बघूया.
कोकम सरबत नाही प्यायचं आहे मला, आपण मस्त उसाचा रस पिऊया.
कोणाला विचारता?
हे बघा, ते आपल्याला स्वराज रसवंती गृह, मस्त एकदम गरमीमध्ये उसाचा रस एकदम खूप छान आहे, एकदम गोड गोड आहे,
माझा संपला.
एक नंबर. तर चला, आंगणेवाडी आई भराडी देवीचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. तर आता आपण चाललोय श्रीदेवी सातेरी आई. तर ते जे देवस्थान आहे ते आपल्याला माझं मूळ गाव वेरली, त्या वेरली गावामध्ये आपल्याला आता जायचं आहे. तर चला तुम्हाला तिकडे जाऊन दाखवतो तिकडचा मंदिर जे आहे सातेरी आई देवीचं. चला तर मग.
तर आपण आता आलेलो आहे सातेरी देवी, आमची जी कुलदैवत आहे तिकडे आम्ही आलो आहे. हे जे आहे ते एक वेरलीमध्ये आहे आणि माझं गाव चुनवरे. तर मंडळी असं बोललं जातं की चुनवऱ्याचे जे जुने माणसं होते ते वेरलीमध्ये आले आणि वेरलीची माणसं चुनवऱ्यामध्ये गेले, म्हणजे असं जुनं लोकं बोलतात. तर तुम्हाला सगळं दाखवतो आतमधून मंदिर कशा प्रकारे हे केलेलं आहे. हे बघा मंदिर आहे. हे करते का अगरबत्ती लावते का? हां हो, आम्ही जाऊ शकतो ना.
तुम्ही जाऊ शकता.
अच्छा,
ही हे काय लागलं?
ते काय नाही. हे आहे भरतेश्वर मंदिर.
जा तू आतमध्ये जाऊन पाया पडून ये.
हे घे, मी आतमध्ये जाऊन शूटिंग करतो, आपण आतमध्ये दाखवतो ना. बघा, आतमध्ये पूर्ण तुम्ही कलाकृती बघू शकता मंदिर. हे बारावाडींचं मंदिर भरतेश्वर, मसुरे गावात आहे, देववाडामध्ये. बाहेरूनच पडतो का पाया मी? हे बघा, आतमध्ये मी जात नाही ॲक्च्युली, आम्हाला काय माहीत नाही, कडी लावली आहे बाहेर, बट बाहेरून आपण पाया पडूया.
हा मागची बाजू आहे, म्हणजे गाभाराची मागची बाजू आहे. तसंच इकडे बसण्यासाठी जागा वगैरे आहे. बघा, हे मंदिर अशा उत्तम प्रकारे बांधण्यात आलेलं आहे मंदिर, खूप छान. जिकडे शांतता आहे ना, खूप जे मन प्रसन्न होईल तुमचं. खेळून दे त्यांना. वा, काय ले अरे
काय झालं? हा, काय झालं? ते पाठी लागले तुझ्या? काय रे, कशाक पाठी लागलास रे त्याच्या? हा, कशाक पाठी लागलास?
श्री स्वामी समर्थ.
तुझ्या पाठी लागले ते? हो हो, तुझ्या पाठी लागले.